जेथपर्यंत माझा शेतकरी घेणार नाही तोपर्यंत आमच्या घरात आनंद येऊ शकणार नाही. हम आम्ही कठोर बोलतोय, शिव्या देऊ, आम्ही स्वतः बदनाम होऊ, लेकिन अब पीछे नहीं, आगे जाने वाले हैं, डरेंगे नहीं, मारने वाले हैं, मार कर पीछे आने वाले हैं. आम्ही त्या विचारानं समोर जावं लागणार आहे. सात दिवसाचं अन्नत्याग आंदोलन झालं, सात दिवस पायी फिरलोय. त्याच्या अगोदर तीन दिवस उपोषणाला बसलो रायगडाच्या पायथ्याशी, छत्रपती शिवरायांच्या राजधानी जे काही आमची सगळ्यांची राजधानी होती त्या ठिकाणी तीन दिवस उपाशी बसलोय. तिथून मुख्यमंत्र्यांना फोन केला आणि कर्जमाफीबद्दल बोलू नका असं सांगितलं. म्हटलं आम्ही सोडणार नाही, तुम्ही राम भक्त आहे. आणि राम प्रभू रामचंद्रानं सांगितलं प्राण जाय लेकिन वचन ना जाय. त्या राम भक्ताची खऱ्या अर्थानं तुम्ही भक्त असाल तर सीता मायले सुद्धा अग्निपरीक्षा द्यायला लावली. एवढं प्रजेवर प्रेम होतं रामाचं. तुम्ही औलाद आहे साली करंटी रावणाची. तुम्ही त्या राम भक्ताचं काही ठेवलं नाही, फक्त मुंह में राम और बगल में छुरी है तुम्हारे, काट डालो किसानों को. काँग्रेस होतं ते तसं आणि आता तुम्ही त्याच्यापेक्षा भारी निघाले. अशी मनाची वेळ येतं का काँग्रेस बरे होते, किमान व्यक्तिगत राग नव्हता. वसंतरावच्या आयुष्यामध्ये जामंतराव ते एकमेकाची दुश्मनी होती, पण जेव्हा जामंतराव अंदर गेले तेव्हा वसंतराव नाईक जामंतरावच्या आईले भेटायला गेले. ही संस्कृती आहे महाराष्ट्राची. आणि हे निघाली औलाद, मारून टाका, कापून टाका, हे सगळे आक्याचे आका तयार केले बीजेपीनं गावागावात, तालुक्यात. याचा आका मुंबईत बसलाय. निवड दोन नंबरवर काम सुरू आहे. तुमचं आमचं कुठेही हित नाही. इथं दरी जे पडली आहे ते ग्रामीण वर्सेस शहर, अधिकारी वर्सेस शेतकरी, हा भेद आहे. तिथं मागान ते दिलं जातं आणि इथं मेलो तरी भेटणं भेटत नाही. चौतीस हजार रुपये आम्ही पाहतो तीन हजार चारशेचं सोयाबीन. आता जर खरेदी केंद्र जर सुरू केले नाही भाऊ, अभी मोदी जी ने बताया था सोयाबीन का मिल्क होगा और मिल्क भेज देंगे हम विदेश को. काय खोटं रे, काय लबाड आहे. मिल्क तर सोडा, सोयाबीनचं सोयाबीनचं पाच मिलियन टन तेल आयात केलं तुमच्या याच्यावर बसाले. पाच मिलियन टन तेल विदेशातून आयात केलं आणि विदेशातून जसं तेल आयात केलं खलाम सोयाबीन उत्पादक शेतकरी पुरा मेला. पण आग तुम्हाला, मला तर तुम्हाला प्रश्न आहे, तुम्हाला राग कोण येत नाही हा मला पडलेला प्रश्न आहे. थोडी बायकोनं व्यवस्थित भाजी केली नाही तर मारापर्यंत जाता आणि सोयाबीनचे भाव दोन हजारानं कमी केले तर एकही शेतकरी बोंबलायला तयार नाही. बजाव टाली, वाजवताच टाली.
राग नाही, संताप नाही, रोष नाही. उलट आमचा आमदार आला का डमरू वाजवाले तयार, डुमडाम डुमडाम, चला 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 चला, आणला गावातून फिरून सहाय आले. दहा लाखाचा रस्ता आणि पंचवीस लाखाचा खर्च. सोयाबीन आम्ही पाहतोय, तुमच्या गावात हजार एकर असन, हजार एकर सोयाबीन पेरली असणार. एका सोयाबीन मागं तीन हजाराचं दोन हजाराचं नुकसान झालं. एका एकरात आम्ही पाहतोय आठ क्विंटल पकडले तर आठ दोन्ही सोळा हजाराचं नुकसान झालं. पाच एकरवाले एका एकरात सोळा हजार तर पाच एकरवाल्याचे सहा पंचे तीस आणि हे पन्नास, ऐंशी हजाराचं नुकसान झालं. एका हजार एकरमध्ये म्हणजे तुमच्या गावातलं नुकसान जर पाहिलं तर एका एकरामध्ये जर आठ हजाराचं नुकसान आहे तर एका हजार एकरमध्ये किती? ऐंशी कोटीचं नुकसान आहे. एका शेतकऱ्याचं एका गावातलं ऐंशी कोटीचं नुकसान. आणि पंधरा लाखाचा निधी दिला का तुम्ही खुश? तुमच्या घरी लग्नात आला का त्याच्यापेक्षा खुश? दुसऱ्या मुलीच्या लग्नात आला, पहिले पोट्ट्याच्या लग्नात आला, आम्ही खुश आहोत. लहान लहान गोष्टी आहो आमच्या. आमदार आला पाहिजे, हसला पाहिजे, घरी बसला पाहिजे, चहा पेला पाहिजे, लग्नात आला पाहिजे. पाच एक लाखाचं समाज मंदिर दिलं का आमचं जमलं बे भावा. पण हा आमदार ते आमच्या आमच्यासाठी तिकडे सभागृहात बोलतं का नाही बोलत? आमच्या शेतकऱ्यासाठी तो पक्षाला लात मारायची तयारी ठेवतं का नाही ठेवत? मग मनोहर राठोड बोलले तिथं नेरपिंगळीला, त्यानं सगळा सोयाबीनचा हिशोब सांगितला. म्हटलं ह्या मनोहर राठोडले समजलं, संजय राठोडले कधी समजन रे? त्याला समजलं पाहिजे ना. ये राठोड जो बोल रहा है वो संजय राठोड को कब समझेगा? उसको नहीं समझने वाला है, क्योंकि उसके पास मंत्री पद है, पार्टी बड़ी है, किसान खत्म हो गया है, किसान खत्म हो गया है. सगळ्या कुणबी, तेली, माळी, बंजारा हे सगळे नेते जातीले घेऊन बसले, शेतकऱ्याला घेऊन कुणीच बसलं नाही. टीव्हीवर जर तुम्ही पाहिलं तर रोज एक जण ओबीसीवाला बोलते, एक जण मराठावाला बोलते, एक जण दलितवाला बोलते, तर एक जण मुसलमान बोलते, एक हिंदू म्हणून बोलते, शेतकरी म्हणून बोलायला सापडतच नाही. सापडतं? टीव्हीवाले तर एवढे दाखवते, आता भुजबळ साहेबांना असं म्हटलं, आता जरांगे पाटलांना असं म्हटलं, आता येणं असं म्हटलं, यानं तसं म्हटलं, यानं असं म्हटलं, लावा आग, लावा आग, लावली आग. बोलल्या बोलल्यानं आग लागते ना. आमचं सहायचं दोन हजाराचं नुकसान क्विंटल मागं होते तर आग लागत नाही. कसं होणार आहे? कोण लढणार आहे याच्या विरोधात? कोण त्या शेतकऱ्यासाठी मशाल पेटवणार आहे? किती जण पार्टीत राहणार आणि किती जण शेतकरी म्हणून लढणार? तुम्ही तुमची पार्टी ज्याला मत मारायचं त्याला मारा, पण जेव्हा आम्ही शेती म्हणून शेतकरी म्हणून उभं राहीन तेव्हा पार्टीचा झेंडा आम्ही पाहतोय तिकडे जमिनीत टाकून शेतकऱ्याचा झेंडा उंची करा हे सांगायला आलो आम्ही.
राहणार कोणत्या पार्टीत, जाऊ द्या कोणती पार्टी, माराय कोणाले मत, राहू द्या कुठल्या जातीत, आम्हाला काही त्याचं लेनदेन नाही. पण मी शेतकरी आहो, मला बाप शेतकरी आहे, मला आजाही शेतकरी होता, मला पंजाही शेतकरी होता, मला नातूही शेतकरी राहणार. तोही मेला, मी मरतो, समोरचाही मेला नाही पाहिजे, याचा विचार करून आलो पाहिजे. तीनशे साठ दिवसापैकी दोनशे दिवस मध्ये आम्ही शेतीमध्ये राबतोय, रक्ताचं पाणी करतोय, हाती काय भेटतं? दोनशे दिवस जर शेतीत काम करतोय तर पंधरा दिवस आंदोलनासाठी आले जाते कोणाच्या बापाले, काय फरक पडतोय? आमच्यावर विश्वास नसल तर काय लिहून पाहिजे ते सांगा. तुम्ही सांगा बच्चू कडू ह्या सभागृह सोळाच्या अगोदर हात हात तोडून ठेवा, करंगी तोडून ठेवा, बच्चू कडू तोडायला तयार आहे. विश्वास नसन तुमचा तर आम्ही तयार आहोत. साडेतीनशे गुन्हे दाखल आहेत, साडेतीनशे, पाच ते सहा गुन्ह्यामध्ये तीन तीन चार चार वर्षाची सजा लागलेली आहे. एकही गुन्हा स्वतःसाठी नाही, सगळ्या शेतकरी दिव्यांग बांधवासाठी आहे. लढाई जाति और धर्म की नहीं, लड़ी है अर्थभेद की. पैसा कहाँ जा रहा हो, मेहनत कौन कर रहा है और पैसा किसके पास जा रहा है? लड़ाई अमीर और गरीब की है, लड़ाई ईमानदार और बेईमानी में रहने वाले लोगों के खिलाफ है. हम ईमानदारी से कमाते हैं, लेकिन बेईमानी वाले खुश है इस देश के अंदर. जे बेमानीनं जगतात ते चांगले आहे, त्यांचे घर चांगले आहे. तरी मार मेहनत करून अख्खं कुटुंब परिवार त्या शेतात राब राब राबतं, पण साधं एखादा दिवाळीचा चांगला ड्रेस आणाव ते आम्हाला कठीण जात आहे. आजही माय माऊली जर एखादी बीमार पडली आणि चाळीस हजार जर खर्च नुकसान सांगितला तर चाळीस हजार सुद्धा पाहिले एकमेकाच्या तोंडाकडे पाहावं लागतं. ही पंच्याहत्तर वर्षाची अवस्था आहे. काँग्रेस काय आणि भाजपा काय, सवाल पार्टीचा नाही आहे. आम्ही काही पार्टीच्या विरोधात लढायला आलो नाही, आम्ही शेतकऱ्याचं बोलायला आलो. त्याच्यात पार्टीच्या विरोधात दोन शब्द आले तर नाराज होऊ नका, नाही तर तुम्ही म्हणाल का आमच्याच पार्टीच्या विरोधात बोंबलाले आला काय? मग घे झेंडा, मरताना चिटकून घेतो ढुंगणाले, घेऊन जातो सोबत. हा जास्तच प्रेम असल तर लिहून ठेव कागदावर का माला झेंडा, माल्या पार्टीचा झेंडा, त्याच्यावर पार्टीचा नेत्याचा फोटो, मी मेल्यावर माझ्या ढुंगणाले चिटकून माझी मुठमाती करावी, एवढंच राहिलं सायाले. काय निष्ठा आहे रे तुमची नेत्यावर? जे माय नऊ महिने पोटात बाळ ठेवतं तिच्याबद्दल तुम्हाला बेकार वाटत नाही, पण नेता मेला तर श्रद्धांजलीचे पोस्टर गावागावात लागतं रे. साडेसहा लाख शेतकरी मेला, एकाने साल्यानं श्रद्धांजली अर्पण केली नाही, तुमच्यासाठी एकही नेता बोंबलला नाही. तो दिल्लीतला माणूस मरतं पण गावातल्या लोकांना दुःख वाटतं. ही आमची तर काय बोलावं तुम्हाला, मनात तर शिव्या आल्या होत्या.
एवढे निष्ठावान झाले तुम्ही नेत्याचे. आणि मी तर बरे आहे ना राजकारणी लोक, तुम्हाला भडकावले पाहिजे काय रे? तो सचिन जाधव मेला परभणीचा, चौतीस वर्षाचा, चौतीसशे रुपयामध्ये आम्ही पाहतोय त्यांना सोयाबीन विकलं तीन हजार चारशे मध्ये. आणि तीन हजार चारशे मध्ये सोयाबीन विकल्यावर मी त्याच्या घरी गेलो आणि ते विकल्यानंतर त्यांना व्यापाऱ्याकडे गेला आणि व्यापाऱ्याकडे गेल्यानंतर पैसे अर्धेच दिले त्यानं. सहा क्विंटलचे पैसे होते, तीन क्विंटलचे दिले आणि बाकीचे म्हणे नंतर पाहू. तो अधिक दोन महिन्यानं गेला आणि भाऊ ते पैसे राहिले वा आमचे, द्या थोडंसं, एक तर पहिलेच भाव भेटला नाही आणि ते पैसे नाही दिले तर कसं होईल. व्यापारी मोठ्या आवाजात बोलला, काय असेल ते करून घे, पैसे भेटत नाही, डुबवले पैसे. हा ठाण्यात गेला, ठाण्यात व्यापाऱ्याचं नाव सांगितलं, ठाणेदार म्हणे जमत नाही, असा रिपोर्ट जमत नाही. आमदाराकडे गेला, म्हणे मी व्यक्तिगत भानगडीत पडत नाही, आता कुठं जाव, मराव ना ते ना. आणि मेलाच. येता येता पॉयझन घेतलं आणि रस्त्यावर पडून मेला. चौतीस वर्षाचा तरुण. बायकोले माहीत झालं तर माल्या पतीनं पॉयझन घेतलं आणि मेला. नऊ सात महिन्याचं बाळ होतं पोटात त्या बाईच्या, तिच्या पत्नीच्या. आणि तिनं माहीत झाल्यावर त्याने आत्महत्या केली त्या बाईनं, ती माऊली मेली. दोन आत्महत्या आणि पोटातली बाळातली तिसरी आत्महत्या झाली. गावात रोष नाही, राग नाही, संताप नाही, बॅनर नाही, काहीच नाही. कारण गावातल्या लोकांनी सांगितलं सत्ता आमची आहे, बोंबलांतर याद राखा, ठाणेदाराला सांगल. गाव दबलं. एवढी नामर्दी झाली आमच्या. छत्रपतीचं नाव घ्यायचं आणि प्लॅस्टिकची तलवार वापरायची, तुम्हाला काही रोष नाही, काही नाही. तो जातीच्या नावाने मेला असताना बंजारा, मराठा, तेली, माळी म्हणून, हिंदू मुसलमान म्हणून, फिर गाव जलता था, फिर मजा आती थी. इथं जातीच्या नावानं, इथं धर्माच्या नावानं मेलं तर महत्व आहे. साडेसहा लाख शेतकरी मेला. बटेंगे तो कटेंगे म्हणणार आहे. या सहा महिन्यात तीन हजाराचा आकडा ओलांडला. मागच्या वर्षी दोन हजार पाचशे अठ्ठावन्न लोक आत्महत्या केली होती. या वर्षी ज्या आमच्या मे पासून म्हणजे जून जुलैपासून तर आत्तापर्यंत तीन हजाराच्या वरती आत्महत्या केल्या. बटेंगे तो कटेंगे म्हणणाऱ्या सरकारनं आमच्या हिंदू शेतकऱ्यालाच कापून टाकलं.